कायद्याने गर्भलिंग निदान आणि बेकायदेशीर गर्भपात हा एक गंभीर गुन्हा मानला जातो. मात्र तरीही अशा घटना वारंवार समोर येत आहेत. मालेगाव शहरातून असाच एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे, जिथे सेवाभावी क्लिनिकच्या नावाखाली बेकायदेशीर गर्भपाताचे रॅकेट चालवले जात होते. त्यामुळे स्त्री भ्रूण हत्येसारख्या गंभीर गुन्ह्यात सहभागी असलेल्या गुन्हेगारांचा पर्दाफाश झालाय.
मालेगावच्या सोयगाव या भागातील बच्छाव शॉपिंग सेंटरमध्ये संजीवनी सेवाभावी क्लिनिकच्या नावाखाली एक मोठे रॅकेट सुरू होते. येथे आयुर्वेदिक उपचारांच्या नावाखाली डॉक्टर संदीप सावंत, विनोद जाधव तसेच मदतनीस अश्विनी गायकवाड आणि मनीषा टाकळकर यांसारखे लोक संगनमताने महिलांची बेकायदेशीर सोनोग्राफी करून गर्भलिंग तपासणी करीत होते. मुलगा आहे की मुलगी हे सांगून त्यानंतर बेकायदेशीर गर्भपात करण्याकरिता औषधे आणि साहित्य खरेदी केले जात होते. या बेकायदेशीर कृत्यासाठी मोठ्या प्रमाणात पैसे उकळले जात होते. या माध्यमातून केवळ वैद्यकीय कायद्यांचेच उल्लंघन झाले नाही, तर स्त्री भ्रूण हत्यासारख्या गंभीर गुन्ह्यालाही चालना मिळत आहे. या प्रकरणी मालेगाव महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री आहेर यांनी फिर्याद दाखल केली असून मालेगाव कॅम्प पोलिसांनी आरोपींना अटक केली आहे. न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखा या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहे. या प्रकारामुळे वैद्यकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून अशा बेकायदेशीर क्लिनिक्सवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. या रॅकेटमध्ये आणखी कोण सहभागी आहेत याचा तपास पोलीस करीत आहेत.
सेवाभावीच्या नावाखाली चालवलेला हा बेकायदेशीर धंदा समाजात पसरलेल्या एका गंभीर विकृतीचे दर्शन घडवितो. या प्रकरणात सहभागी असलेल्यांवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटनांना आळा बसेल आणि समाजात स्त्री पुरुष समानतेचा संदेश जाईल.